नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ आपल्या मसोबा गणेश मंडळाचा इतिहास. तर चला मग पांजण भाव राहाळाच्या दक्षिण बाजूस नदीच्या बाजूला एक मोठे लिंबाचे झाड होते. त्याच झाडाखाली मसोबाची मूर्ती होती. पूर्वी ना मोबाईल ना TV असे मनोरंजनाची साधने नसल्याने भावकीतील सर्व लहान थोर लोक गप्पा मारण्यासाठी सायंकाळी या ठिकाणी जमत असत. यातूनच तरुण मुलांना गणपती बसविण्याची कल्पना सुचली आणि 2003 मध्ये मसोबा गणेश मंडळाची स्थापना झाली. सुरुवातीच्या काळात गणेश मूर्ती खूप छोटी आणत असत. तसेच गणपती मिरवणुकीसाठी ना DJ ना बँड असत, घरातील CD tape वापरून मिरवणूक काढत असत. परंतु आता मात्र भव्य मूर्ती व थाटामाटात मिरवणूक काढली जाते. गतवर्षी आपल्या मंडळाला 23 वर्ष पूर्ण होतील. अगदी लहान थोरांना गणेशोत्सव साजरा करण्याची ओढ लागली आहे.